कराड शहरवासियांच्यासाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बिकट बनला असताना आज सर्वपक्षीय बैठक कराड नगर परिषदेमध्ये झालेली आहे. उद्यापर्यंत अर्थात वीस जुलैपर्यंत कराड शहरासाठी पाणी नाही आलं तर कराडच्या कोल्हापूर नाक्यावर रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. आपण सध्या जातोय कराड नगरपालिकेत, जी सध्या पाण्यासाठी जो झगडा चाललेला आहे कराड शहरवासियांचा, ते पाहण्यासाठी.
साहेब, सर्वांना विनंती आहे, साहेबांनी मार्गदर्शन केलं व शब्द दिल्याप्रमाणे उद्यापर्यंत जर काय झालं नाही तर आपण परवा दिवशी म्हणजे राजेंद्र यादव मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे रास्ता रोको हे सर्व ह्याला आपण सर्व पक्ष एकत्र आला, सर्व संघटना, सर्व कार्यकर्ते कराड शहर सर्वांचे धन्यवाद, आभार आहे. आणि कराड शहरात जर एखादं संकट आलं तर सगळे एकत्र येतात.
एक मिनिट, टीपीकेचा माणूस बोलला, ऐका बरं का काय ठरलं ते. जरा एक मिनिट सगळी थांबा.
अल्टिमेटम आला नाही तर उद्या कोल्हापूर नाक्यावर अकरा वाजता रस्ता रोकोसाठी सगळ्यांनी जमायचं आहे. मान्य आहे का? महात्मा गांधी पुतळ्याजवळ जमूया सगळे. हा, रस्ता रोको.
हॅलो, त्यांच्या गाड्या आणि गाड्यांची चाव्या काढून घ्यायच्या सगळ्या यंत्रणा त्यांची पूर्णपणे बंद पडायची. एक दोन मिनिट सगळ्यांनी थांबा. टीपी जैनचा माणूस आपल्याला काय काय.